नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवते चपातीची भजी. बघा, मी पीठ मळून घेतलं होतं आणि चार चपात्या आपण करून घेतल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये बेसन घेतलेलं आहे आणि बेसनमध्ये आता आपण मीठ मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आहे आणि थोडेसे जिरे टाकले आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. हे बघा, आता त्याला मस्त आता पुदिन्याची चटणीसाठी आपण कोथिंबीर, पुदिना आणि मिरची आणि लसूण घेतलेला आहे. हे बघा, चपातीचे मी तुकडे केलेले आहेत आणि आता ते आपण याच्यामध्ये बेसन पीठमध्ये पाणी टाकून मिक्स करून घेऊया मस्त. हे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता तेल गरम करायला मी ठेवलं आहे कढईमध्ये आणि आता आपण चपातीचे तुकडे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, मस्त करून घेऊया. आता बघा, एक एक तुकडा मी मस्त फ्राय करत आहे. हे बघा, आणि हे बघा, पुदिन्याची चटणी पण आपली तयार आहे आणि बघा, ही भजी पण आपली तयार आहेत चपातीची. कुणाला वाटणार पण नाही की ती चपातीची भजी आहेत. इथे बघा, रेडी झाली आहे. त्या टिफिनला लाईक अँड सबस्क्राईब करा.